श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये रोहित विलास साळवे सर लिहित आहेत चिंचवड पुणे येथून.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
रोहित विलास साळवे सरांनी चिंचवड पुणे येथून लिहिलंय की लग्नाच्या सोहळ्यात पाऊसही बरसला, आला नात्याला सुगंध, सखे संसार हा फुलला.
सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director FM radio 107.8 FM Puneri Awaaz, नमस्कार.
वा, लग्नाच्या सोहळ्यात पाऊस हा बरसला, आला नात्याला सुगंध, सखे संसार हा फुलला.
खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे.
हळुवार ती झेलते थेंब नाजूक तिच्या ओंजळीत, हळुवार ती झेलते थेंब नाजूक तिच्या ओंजळीत.
आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत. हा आपला उपक्रम मला खूप आवडला.
हसते भीमाई ही गाली पाहून पावसाची बरसात, हसते भीमाई ही गाली पाहुनी पावसाची बरसात.
मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
वाह, तर लग्नाच्या सोहळ्यात बरसलेला पाऊस आणि नात्याला सुगंध आला, संसार फुलला.
आपल्या FM 107.8 FM वरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला 17 मार्च 2024 रोजी 5 वर्ष पूर्ण होत आहेत.
खूपच अप्रतिम आणि सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. आणि लग्नामध्ये पाऊस आल्यानंतर नात्याला आलेला सुगंध सरांनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता.
यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते. वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे.
पुढच्या आपण एका रचनेकडे वळूया, म्हणजे चारोळीकडे वळूया.
मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
तुमचा प्रेम या नावाने प्रमोद सूर्यवंशी सर लिहित आहेत मुंबई येथून. तुमचा प्रेम या नावाने प्रमोद सूर्यवंशी सरांनी लिहिले मुंबई येथून की पहिला पाऊस क्षणभर मनी आनंद घेऊन येतो, पहिला पाऊस क्षणभर मनी आनंद घेऊन येतो, प्रेमाची चाहूल अलगद माझ्या मनी देऊन जातो, प्रेमाची चाहूल अलगद माझ्या मनी देऊन जातो, अलगद माझ्या मनी देऊन जातो.
चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन. वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने. खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
वा, तर चारच ओळीमध्ये पहिला पाऊस जो क्षणात येतो आणि मनात आनंद देऊन जातो, प्रेमाची चाहूलसुद्धा तो मनामध्ये जागवून जातो.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती. आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
खूप अप्रतिम सुंदर प्रेमभाव व्यक्त करणारी पहिल्या पावसाबद्दलची सरांची अप्रतिम अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये मेहमुदा शेख मॅडम लिहित आहेत गुलपरी या नावाने श्री क्षेत्र देहूगाव पुणे येथून.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम 5व्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
मेहमुदा शेख मॅडम लिहित आहेत गुलपरी या नावाने श्री क्षेत्र देहूगाव पुणे येथून की नको पावसा पडू एवढा परवड माझी होते भारी, नको पावसा पडू एवढा परवड माझी होते भारी, झोपडीच्या कवडस्यातुनी गंगा यमुना गळते सारी.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली.
वाह, झोपडीच्या कवडस्यामधुनी गंगा यमुना गळते सारी, किती लावू सांग मला रे, किती लावू सांग मला रे, छतावरती आता ठिगळ दमले आहे तेही बिचारे, दमले आहे तेही बिचारे, त्याचे पडले उघडे पितळ, दमले आहे ते बिचारे, त्याचे पडले उघडे पितळ, नको पावसा पडू एवढा परवड माझी होते भारी, झोपडीच्या कवडस्यामधुनी, झोपडीच्या कवडस्यातुनी गंगा यमुना गळते सारी.
संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो. त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले. दर रविवारी चारोळी किंवा सरळ 8 ओळी चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे. मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला.
आणि किती लावू मी छतावरती ठिगळ, किती लावू सांग मला रे छतावरती आता ठिगळ.
विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे. आम्ही पाठवलेले लिखाण RJ Kailas यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल. ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे गोड कौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
दमले आहे तेही बिचारे त्याचे पडले उघडे पितळ. एक गरिबी, दारिद्र्य आणि पावसामध्ये ज्यांची झोपडी असते त्यांची किती धावपळ होते, त्यांना किती समस्यांना तोंड द्यावं लागतं.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो. त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
त्यांच्या झोपडीच्या वरच्या छतातून गंगा यमुना जणू काही गळत आहे असं वाटत असतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे.
त्यांचा तो संसार सावरताना त्यांची होणारी धडपड, तगमग ही मॅडमनी अप्रतिमरित्या त्यांच्या या रचनेमधून शब्दबद्ध केलेली आहे.
मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं, साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं, साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं, त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
आणि पुढच्या आपण दोन चारोळ्यांकडे वळूया, ज्यामध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावाने नागपूर येथून. सो वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नावाने नागपूर येथून लिहिलंय. पहिल्या चारोळीत मॅडम लिहित आहेत, तुझ्या माझ्या प्रेमाला हवा होता पाऊस, ओलावा कायम असावा तरच पूर्ण होते हाऊस.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं. म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
तुझ्या माझ्या प्रेमाला हवा होता पाऊस, ओलावा कायम असावा तरच पूर्ण होते हाऊस, तरच पूर्ण होते हाऊस.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
आणि अगदी खरं आहे की हल्ली प्रेमातला ओलावा कमी होतोय, हल्ली जग स्वार्थी होत आहे.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
प्रत्येकाला हवाय जे दुसऱ्याकडून हवाय, देणं हा माणूस विसरलाय.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल.
त्याग ही गोष्ट इतिहास जमा होते, समर्पण ही गोष्ट इतिहास जमा होते.
त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे. चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो.
प्रत्येक जण स्वार्थ, मी आणि माझं जग या पुरता मर्यादित आहे आणि त्या स्वतःच्या जगामध्ये इतरांना ओढून घेण्याचा अट्टहास आणि खटाटोप प्रत्येकजण करतो.
खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं.
समोरच्या व्यक्तीनं माझ्यासारखं वागावं, माझ्या मनासारखी प्रत्येक गोष्ट घडावी असं वाटतंय.
निरनिराळे विषय देऊन RJ Kailas यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे.
आणि यामुळंच हा प्रेमाचा ओलावा जो आहे तो कमी होतोय. आणि त्या प्रेमाच्या ओलाव्याला हा पाऊस जेव्हा येतो तेव्हा एक नवीन ओलावा देऊन जातो, तरच हौस पूर्ण होते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. 17 मार्च रोजी हे बाळ 5 वर्षाचे झाले.
अप्रतिम चारोळी होती. पुढच्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत, धरती मातेवरच्या भेगा बघतात पावसाची वाट, धरती मातेवरच्या भेगा बघतात पावसाची वाट, आशा तिला हिरव्या शालूची, आशा तिला हिरव्या शालूची, मग बघावा तिचा थाट, मग बघावा तिचा थाट.
5व्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभवत ही ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज RJ Kailas आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार.
वा वा. तर धरणी मातेच्या भेगा ज्या पावसाची वाट बघत असतात आणि हिरव्या शालूची तिला आस असते, पहिली सर येईल आणि तिला हिरवा शालू नेसवेल या आशेने ती वाट बघत असते.
आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लय लूट न्यारी, RJ कैलासचा आवाज लय भारी.
आणि जेव्हा पहिली सर येते तेव्हा त्या धरणी मातेचा जो थाट आहे तो वाढतो.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
असं अप्रतिम शब्दांकन यामध्ये होतं.
आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन
श्रोते हो, आणि पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया.
पुणेरी आवाज खास धारदार आवाजात चमकतो RJ Kailas.
भनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. Mrinalini Bhanage madam यांनी पुणे येथून लिहिलंय की पहिला पाऊस वळवाचा नेहमीच दिसतो नवा नवा.
तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल.
पहिला पाऊस वळवाचा नेहमीच दिसतो नवा नवा.
आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो.
वैशाखातल्या काहिलीनंतर, वैशाखातल्या काहिलीनंतर मला वाटतो हवा हवा.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
वैशाखातल्या काहिलीनंतर मला वाटतो हवा हवा, तसाच तो अवचित यावा पावसासारखा बरसून जावा.
आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया. आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिलंय की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
तसाच तो अवचित यावा पावसासारखा बरसून जावा. आशांचे अंकुर फुलवीत यावा, आशांचे अंकुर फुलवीत यावा, मनामनाचे बंध बांधित जावा, मनामनाचे बंध बांधित जावा.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
वाह, तसाच तो अवचित यावा पावसासारखा बरसून जावा. त्यानं यावं आणि त्याने पावसासारखं बरसून जावं. पाऊस जो बरसला की आनंद देतो, पाऊस जो कोसळला की सारी दुःख निघून जातात, तो प्रसन्न करतो. असा जणू तो अगदी पावसासारखा.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत.
खूप अप्रतिम सुंदर शब्दांकन होतं. आणि पुढच्या कवितेमध्ये प्रशांत यशवंत गमरे सर लिहित आहेत दापोली जिल्हा रत्नागिरी येथून. प्रशांत यशवंत गमरे सरांनी दापोली जिल्हा रत्नागिरी येथून लिहिलंय की पहिल्या पावसाच्या सरीत दाटल्या आठवणी उरात, पहिल्या पावसाच्या सरीत दाटल्या आठवणी उरात आणि थेंबासारखी आसवही बरसू लागली सुरात.
वाह. पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल, शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि थेंबासारखी आसवही बरसू लागली सुरात. भिजलेल्या मृदगंधाची झाली साठवण कणात, भिजलेल्या मृदगंधाची झाली साठवण कणात.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळी सुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
पहिला पाऊस असा पुन्हा रेंगाळला मनात, पहिला पाऊस असा पुन्हा रेंगाळला मनात, पुन्हा रेंगाळला मनात.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत.
वाह वाह वाह. तर पहिल्या पावसाच्या सरीसोबत उरात दाटलेल्या आठवणींना शब्दबद्ध करताना सरांनी त्या पावसासोबत पावसाच्या थेंबासारखी आसवसुद्धा सुरात बरसू लागली, असं अप्रतिम शब्दांकन केलेलं आहे श्रोते हो.
जेव्हा आपण भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो. प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे.
आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूया, म्हणजे चारोळीकडे, ज्यामध्ये वर्षा ऋतूची चाहूल या शीर्षकाखाली विद्या कुंभार मॅडम यांनी अनामिका या नावाने मुंबई येथून सुंदर चारोळी पाठवलेली आहे.
प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाई गडबड केली नाही पाहिजे. खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं.
विद्या कुंभार मॅडम लिहित आहेत अनामिका या नावाने मुंबई येथून की तप्त ग्रीष्माच्या तडाख्यानंतर वर्षा ऋतूची साऱ्यास लागे चाहूल, तप्त ग्रीष्माच्या तडाख्यानंतर वर्षा ऋतूची साऱ्यास लागे चाहूल, आनंद चौफेर पसरला, त्याचा ठेवे पाऊस भुवरी लिहितायत मॅडम लिहितायत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती.
आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून, अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम पहिले पाऊल. आनंद चौफेर पसरला, त्याचा ठेवे पाऊस भुवरी पहिले पाऊल, पाऊस भुवरी पहिले पाऊल.
श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळुनी हर्षती.
वा, तर पहिल्या पावसाचा चौफेर पसरलेला आनंद मॅडमनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता श्रोते हो.
वाह, भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती.
आणि पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये नामदेव तुकाराम पाटील सर लिहित आहेत, सरोळी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथून.
निवेदन शैली मधुर ओघवती. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली.
नामदेव तुकाराम पाटील सरांनी सरोळी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथून लिहिलंय की पहिल्या पावसाच्या कोसळतात सरी, थेंबा थेंबाने हिरवीगार होई सृष्टी सारी.
आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं आणि खरंच की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
वा, पहिल्या पावसाच्या कोसळतात सरी, थेंबा थेंबाने हिरवीगार होई सृष्टी सारी. रिमझिम बरसतो हा पहिला पाऊस, धरतीवरील कणाकणाची भागते हौस. रिमझिम बरसतो हा पहिला पाऊस, धरतीवरील कणाकणाची भागते हौस.
खूप सुंदर अशी ही चारोळी होती. आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
पहिल्या पावसाचा सुगंध सर्वत्र दरवळतो, प्रत्येकाच्या मनात तृप्तता व समाधान पेरतो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे RJ Kailas व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन.
पहिल्या पावसाचा सुगंध सर्वत्र दरवळतो आणि तो काय करतोय तर प्रत्येकाच्या मनात तृप्तता व समाधान पेरतो.
अव्याहतपणे सलग 5 वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
सर शेवटी असं लिहितायत की ओली चिंब धरती आनंदाने सुखावते, ओली चिंब धरती आनंदाने सुखावते, जमिनीतील अंकुराला जग सारे खुणावते, जमिनीतील अंकुराला जग सारे खुणावते, जग सारे खुणावते, जग सारे खुणावते.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य RJ Kailas यांना छान अवगत आहे. निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे 5 वर्षे करीत आले आहेत.
वाह वाह, किती सुंदर शेवट सरांनी कवितेचा केला आहे श्रोते हो, नाही का?
आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
की पहिला पाऊस ज्याच्या सरी कोसळल्यानंतर त्याच्या थेंबाने सृष्टी अवघी हिरवीगार होते, असं शब्दांकन करून सरांनी धर्तीवरील प्रत्येकाची कणाकणाची हौस भागवणारा हा पाऊस शब्दबद्ध करताना पाऊस ज्याच्या सुगंधाने सर्व सृष्टी दरवळते असं शब्दांकन करून शेवटी लिहिलंय की ओली चिंब धरती आनंदाने सुखावते, जमिनीतील अंकुराला जग सारे खुणावते, जमिनीतील अंकुराला जग सारे खुणावते.
हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं. आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
आणि आपण कल्पना करून बघा श्रोते हो, की एक नवजात बाळ असेल, त्याला काही कळत नाही. जेव्हा ते जन्मतं, जेव्हा ते हळूहळू मोठं होतं, जेव्हा ते पहिल्यांदा पालथं पडतं, जेव्हा ते दुडूदुडू चालायला लागतं, ही प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठी नवीन असते, विशेष असते आणि त्याच्या कुटुंबियासाठी सुद्धा असते.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
अगदी तसंच आहे नाही या जमिनीतल्या अंकुराचं, की जेव्हा बीज असतं आतमध्ये, त्याच्यावर पावसाचा शिडकाव होतो आणि त्या बीजाचं रूपांतर अंकुरामध्ये होतं आणि ते पहिल्यांदा जमिनीच्या बाहेर जेव्हा डोकावतं तेव्हा आपल्याला ते एवढं लोभस वाटतं, आपल्याला ते एवढं अगदी त्याला पाहिल्यानंतर त्याचा लाड करावा वाटतो, त्याला हात लावावा वाटतो, त्याला स्पर्श करावा वाटतो.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारे असतात. कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे.
तर त्या अंकुराला किती छान वाटत असेल. खरंच जसं सरांनी लिहिलंय की जमिनीतील अंकुराला जग सारे खुणावते, त्याच्यासाठी सुद्धा हे जग असतं त्याने जमिनीच्या बाहेर पहिल्यांदा पाहिलेलं असतं.
आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय. ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले. मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून.
अप्रतिम असं सरांचं हे शब्दांकन होतं श्रोते हो.
मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो.
आणि याबरोबरच आपण पुढच्या एका रचनेकडे वळूया, ज्यामध्ये सौ मनीषा पटवर्धन मॅडम लिहित आहेत गोळप रत्नागिरी येथून.
रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो. RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
सौ मनीषा पटवर्धन मॅडम यांनी गोळप रत्नागिरी येथून लिहिलंय, उन्हाचा कडाका काहिली जीवाची होई तगमग घालमेल त्याची.
RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले.
उन्हाचा कडाका काहिली जीवाची होई तगमग घालमेल त्याची, ती मंद झुळूक थेंबांचा सोहळा.
आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज FM 107.8 याची व RJ Kailas sir यांची मी खूप खूप आभारी आहे.
वा, ती मंद झुळूक थेंबांचा सोहळा, पहिला पाऊस आगळा वेगळा, पहिला पाऊस आगळा वेगळा.
आज RJ Kailas sir व FM 107.8 रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत.
आणि खरंय की पहिला पाऊस हा आगळा वेगळा असतो. पहिला पाऊस हा थेंबांचा सोहळा असतो.
दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे.
पहिला पाऊस हा आठवणींचा सुद्धा सोहळा असतो.
पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर या आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे प्रसिद्धीच्या शिखरावर चढून आपण कळस गाठू.
खूपच अप्रतिम सुंदर भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत, म्हणजेच RJ कैलाससोबत.
आपण सर्वजण या शोमध्ये सातत्याने सहभागी होत आहात. आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे या शोने 5 वर्ष.
आनंदी रहा, आनंद लुटा.